नमस्कार मित्रांनो, आजच्या या तासिकेमध्ये आपल्याला नवीन चॅप्टर हा जिल्हा प्रशासनाच्या संदर्भात असलेला या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. आणि हा प्रकरण जो आहे ह्या जिल्हा प्रशासनातील पोलीस प्रशासन काय आहे आणि पोलीस प्रशासनाची काय भूमिका असते, त्यामध्ये सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस पासून ते थेट हेड कॉन्स्टेबल, कॉन्स्टेबल आणि पोलीस पाटील इथपर्यंतच्या सर्व प्रशासकीय बाबींचा आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची आहे. आता पोलीस प्रशासन म्हटलं तर पोलीस प्रशासनामध्ये या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा पोलीस प्रशासनाची असलेली जी काही ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे त्या ऐतिहासिक पार्श्वभूमीचाही या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, कोणतीही प्रशासकीय यंत्रणा असू द्या, त्या प्रशासकीय यंत्रणेला ऐतिहासिक एक त्याला पार्श्वभूमी ही लाभलेली असते किंवा मिळालेली असते. मानव बी म्हटलं तर मानवाच्या निर्मितीमागील किंवा मानवनिर्मित जे आहे, मानवाची निर्मिती कशी झाली या संदर्भात सुद्धा आपल्याला पार्श्वभूमी हे आपल्याला माहित आहे की मानव हा माकडापासून तयार झालेला आणि तो कसा तयार झाला हे आपण बारावीपर्यंत असताना किंवा दहावीपर्यंत असताना विज्ञानामध्ये म्हणा किंवा हा विज्ञानामध्येच आपण शिकलेला आहे. अगदी त्याच प्रकारे पोलीस प्रशासनाला सुद्धा एक पार्श्वभूमी.